रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर बघा आपल्याला भाजी इथे किती छान अशी मस्तपैकी दिसायला पण छान, टेस्टी पण तेवढीच खूप छान अशी मस्तपैकी आपल्याला भाजी झालेली आहे. ही भाजी आहे एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम कुणालाही चालेल अशी भाजी आहे. ज्यांनाही जळजळ होते त्यांनाही चालेल. तर जळजळीचं आपण इथे काही सुद्धा घातलेले नाही, एकदम साध्या मसाल्यामध्ये अशी भाजी बनवलेली, एकदम गावाकडे बनली जाते अशी भाजी बनवली. तर त्या भाजीमध्ये फक्त आणि फक्त मसाले घातलेले आहेत, बाकीचे कुठलेही मसाले घातलेले नाहीत जळजळ होण्यासारखे. तर चला वेळ वाया नाही घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भाजी कशी बनवली ती बघूया. भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली, काळ्या मसाल्यातली हिरवी भाजी आहे ही, हिरव्या कलरची भाजी म्हणजे कोथिंबीर दळायला घातली ना तर हिरवीच भाजी होते. तर खूप छान अशी मस्तपैकी टेस्टी लागते, खायला पण खूप चव देते. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. प्रत्येक वेळेस भाजीबरोबर खात्यात आपण भाजी, पोळी, भात वगैरे, भात सुद्धा चालतो या भाजीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा छान लागते. तर आज आपण बट्टीसोबत आज आपण ही भाजी खाणार आहोत. तर खूप छान असे मस्तपैकी इथं खूप लेयर्सवाले आपण बट्टी पण बनवलेली आहे. तर बघा बट्टीची रेसिपी सुद्धा मी टाकलेली आहे. खूप छान असे मस्तपैकी आपल्याला डाळ बट्टी जशी बनवतो तर आपण मी डाळ बट्टीची सुद्धा रेसिपी टाकलेली आहे. पण आज डाळ बट्टी आपण फक्त बट्टी आपण या भाजीसोबत खाणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता भाजीला सुरुवात करूया बनवायला. आपण बनवतोय मिक्स भाजी. मिक्स भाजी म्हणजे एकाच शेवग्याची शेंगे ती झाडाची तोडून आणली मी आत्ता, आणि त्याच्यात एक आपण बटाटा घालणार आहोत. तर आपण छान असं मस्तपैकी गावरान पद्धतीने कुणालाही सणवेल अशी भाजी बनवायची, म्हणजे जळजळ न होणार असं प्रकार. तर इथं आपण एक शेवग्याची शेंग घेतलेली, 2 बटाटे घेतलेले. तर याच्यात तुम्ही एक बटाटा घातला तरी चालेल, पण काळ्या मसाल्यातली भाजी एकदम गावरान पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे कट करून घेऊया आणि थोडंसं उकडून घ्यायचे आपल्याला. तर हे कट करून घेऊया. इथं मी मसाले काढून घेतलेले आहे बघा. तर मसाल्यामध्ये घेतलेली हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि एक कांदा भाजून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे घेतलेले मी थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडीशी तांदूळ, थोडीशी बाजरी आणि थोडेसे धने. तर याच्याने काय होतं माहिती का, बाजरी हे एसूर बनल्या जातो याच्यावर, आणि याच्यावाली भाजी एवढी टेस्टी, एवढी छान अशी लागते ना, तर खूप छान अशी मस्तपैकी याच्यावाली एसूरची भाजी लागते, खायला पण एवढी टेस्ट लागते, चविष्ट लागते. याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले कुठलेही घालणार नाहीत, कारण की ह्याच मसाल्याने एवढी टेस्ट येते, एवढी छान अशी मस्तपैकी टेस्टी लागते भाजी ना. तर तुम्ही जर करून बघितले तुम्हाला तर नक्कीच आवडेल. तर चला वेळ वाया न घालवता आपण भाजी पण बनवून घेऊया, मसाले पण भाजून घेऊया.
इथे बटाटा आपल्याला साळून घ्यायचा आहे. साळूनच आपण उभा कट करून घ्यायचा. इथे मी एक बटाटा आणि एक शेंग कट करून घेतलेली आहे. तर खूप छान असं मस्तपैकी काळा रस्सा होतो. आता आपण बटाटा आणि शेंग थोडेसे नॉर्मल असं उकडून घ्यायचे. त्याच्यात उकडायला थोडंसं मीठ आणि हळद घालून घेऊया. इथे आपण असं उकडत घालून घेतलेलं आहे थोडीशी हळद, मीठ आणि बटाटा आणि शेंग. इथे आपण तवा गरम करून घेतला. सगळ्यात पहिल्यांदा धने भाजून घेतोय. त्याच्यानंतर भाजून घ्यायचे आपल्याला येसूर. हरभरे डाळ, तांदूळ आणि बाजरी याचा येसूर बनला जातो, म्हणून याला म्हणतात येसूर. तर इथे आपण खोबरं घेतलेलं नाही. खोबरं आपल्याला आहे पण घालायचं नाही आहे, कारण की खोबरं फोडलेलं नाही म्हणून घालायचं नाही. पण खोबरं जर नसलं तर ऑप्शन असं आहे की त्याच्यामध्ये थोडेसे आपण तळलेले शेंगदाणे घालणार आहोत. तर इथे थोडेसे शेंगदाणे घेतले मी, ते पण आपण इथे घालून घेणार आहोत. पहिलं खोबरं नसायचं भाजीला तर माझी आई तळलेले शेंगदाणे घालायचे. तर इथे आपण शेंगदाणे घेतलेले ते पण घालून घेऊया याचे. थोडंसं तेल घालून घेऊया. काढून घेऊया, छान असं भाजून झालं. मिरच्या घालून घ्यायच्या इथं. इथे आपल्याला लवंगा, मिरे वगैरे काहीच घालायचं नाही, कारण की त्याच्याने जळजळ होतं. तर इथं आपण फक्त मिरच्याच घालणार. थोड्याशा तरीसाठी लाल मिरची घातली, लाल तरीसाठी तरी चालतं, पण नाही घातली तरी पण छान अशी मस्तपैकी हिरवी भाजी होते मस्तपैकी. तर आता मिरच्या छान अशा तळून झालेल्या आहेत आपल्याला, काढून घेऊया. मिरच्या तळता वेळेस त्याच्यावाले दोन भाग करायचे मधून, म्हणजे मग असे भाग करून ते अंगावरती उडत नाही तळलेले. सगळ्या मिरच्या असे मी पाठीमागनं फोडून घेतलेल्या आहेत. मिरच्या काढून घेतल्या, कांदा भाजून घेऊया, तळून घ्यायचं थोडंसं, थोडंसं तेल घालून घ्यायचं. कांदा छान असा परतून झालेला आहे, काढून घेऊया. आता मसाला बारीक करून घेऊया. आता इथे मी लसूण घेतलेलं आहे, आलं काही घेतलेलं नाही. तुम्हाला आलं घालायचं असेल तर तुम्ही आलं घालून घ्यायचं. छान असा मसाला कोथिंबीर घालून मस्तपैकी दळून घ्यायचा आहे. आता इथे बटाटा आणि आपले शेवगे शेंग छान असे उकडून झालेले आहे. आता आपण पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि मसाला फोडणीला टाकून देऊया. मसाला छान असा बारीक करून घेतलाय. बटाट्याचीच कढई घेतली आपण. कढई छान अशी गरम झाली, तेल घालून घेऊया. एक मोठा चमचा असं तेल घालून घेतलं. त्याच्यामध्ये मसाला आपण बारीक करून घेतलाय, घालून घेऊया.
मसाला छान असं परतून घ्यायचा आहे. इथे मसाला छान असा परतून झालेला आहे. आपल्याला इथं फक्त थोडं थोडं मसाले घालून घ्यायचे. थोडेसे अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि आपण आधी पण हळद घातलेली, त्याच्यामुळे हळद एकदम थोडीशी घालून घेतली आणि थोडंसं हिंग घेतलेलं घालून घेऊया. इथं परतून घ्यायचे छान. आता उकडलेला बटाटा आणि शेवग्याची शेंग घालून घ्यायची, त्याच्यामध्ये छान असं हलवून घेऊया. आता फक्त उकळी घ्यायची आपल्याला. मसाला पण छान परतून झालेला आहे, बटाटे पण उकडलेले, शेंगा पण छान असे उकडलेले. थोडंसं पाणी घालून घेऊया आणि आता एक मोठी उकळी घेऊया. आपली भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी उकळलेली, छान अशी तरी आलेली, मस्तपैकी हिरवी छान अशी मस्तपैकी भाजी तयार आहे आणि वास पण खूप छान येतोय. खूप मस्तपैकी टेस्टी अशी भाजी झालेली. आपण मीठ वगैरे सगळं आधीच घातलेलं होतं. तर तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल, नक्की करून बघा. तर आजची होती ही भाजीची रेसिपी. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.